मुलांक सहा म्हणजे ज्यांचा जन्म झाला आहे सहा, पंधरा आणि चोवीस तारखेला, अशा लोकांचा मुलांक येतो सहा. दोन हजार सव्वीसची टोटल येते एक. एक म्हणजे राजा आणि सहा म्हणजे गुरु. त्यामुळे सहा मुलांक असलेल्या लोकांसाठी हे वर्ष चांगलं जाणार आहे. विशेषतः जे लोक सोशल मीडियाशी रिलेटेड आहेत, क्रिएटर्स आहेत, मीडियाशी कनेक्टेड आहेत, ज्वेलरी बिझनेसमध्ये आहेत, रेस्टॉरंट्समध्ये आहेत, हॉटेल बिझनेसमध्ये आहे, आर्ट्समध्ये आहेत, डान्सिंगमध्ये आहे, ॲक्टिंगमध्ये आहे, लक्झरी बिझनेसमध्ये आहेत, या सगळ्या फील्डमध्ये असलेल्या लोकांसाठी खूप जास्त चांगलं जाणार आहे. यांची लव्ह लाईफ चांगली राहणार आहे, रोमॅन्स लाईफ चांगली राहणार आहे. गोड पदार्थ खाणं टाळावे, जेणेकरून यांना हेल्थ इश्यू येणार नाहीत. खर्च कमी करावे आणि मनी मेंटेन ठेवावे. यावर्षी तुमच्याकडून लक्झरी आयटम्सवरती जास्त खर्च होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या. तुमचं स्लीपिंग सायकल यावर्षी चांगलं ठेवा, स्ट्रेस फ्री राहायला मदत होईल. इगो फाईट्स होऊ शकतात, त्यामुळे भांडणावर थोडं लक्ष ठेवावं. बी पी रिलेटेड इश्यू होऊ शकतात. जीवनामध्ये तुम्हाला स्ट्रेसफुल वातावरण थोडंसं जाणवू शकतं. अनावश्यक लोन घेणं टाळावं, फेडण्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात. गोल्ड आणि मेटल्समध्ये इन्व्हेस्ट करणं हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. लग्नाचा विचार करत असाल तर फर्स्ट हाफ तुमच्यासाठी चांगला आहे. सेकंड हाफमध्ये करताना थोडा विचार करून करावं. पिवळ्या रंगाला शक्य होईल तेवढे अवॉइड करा. पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका.